एकदा आपली गाडी परमान लागली का मध्ये?
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांना निरोप देण्यासाठी अख्खी आंतरवाली रस्त्यावर उतरली. माता मावल्या देखील या रस्त्यावर दिसतात आणि पूर्ण आंतरवाली जाम झाली आहे.
चला मग.
पूर्ण जाम. मोटरसायकल असेल, फोर व्हीलर असेल.
मायामाऊली.
नक्कीच नक्कीच.
ओ भाऊ, ओ भाऊ, काय करायला लागले भाऊ? म्हणे
पुढं पुढं. माहोल आहे माहोल.
मित्रांनो, अंतरवाली सराटी पूर्णपणे जाम झालेली आहे, आपण पाहू शकता.
सुनामी माहोल
जवळपास अंतरवाली सराटीमधून 50,000 गाड्या निघालेल्या आहेत.
देख ले मराठे आएंगे, लाखों नहीं अब इस बार करोड़ जाएंगे, करोड़.
म्हणजे मुंबईपर्यंत पोहोचेपर्यंत हा आकडा 10 लाख गाड्यांचा होऊ शकतो, लक्षात घ्या.
पाहू शकता हे ताई, हे दादा दोघेही निघालेत मोटरसायकलवर मुंबईच्या ठिकाणी तुमच्या आमच्या लेकरा बाळाच्या भविष्यासाठी.
इतक्या प्रचंड संख्येने मराठा समाज निघालेला आहे. त्यामुळे two wheeler, three wheeler, four wheeler मिळून कमीत कमी 10 लाख गाड्या, नुसत्या 10 गाड्या, नुसत्या गाड्या 10 लाख म्हटल्यानंतर पब्लिक किती असेल याचा विचार करा.
आरक्षण आमच्या हक्काचं. मी म्हणलं होतं मागच्या वेळेस पेक्षा तिप्पट चौपट जे पब्लिक यावेळेस राहणार. आणि मित्रांनो, हा विषय जो आहे आता हा काळजाचा विषय झालाय, आपल्या अस्मितेचा, मराठ्यांच्या अस्तित्वाचा विषय झाला. अस्तित्वाचा विषय हा अस्तित्वाचा आलाय आपल्या आता मराठ्यांच्या. आतमध्ये या, आतमध्ये या, मध्ये या.
मध्ये, हा मध्ये खेळा ना.
जय शिवराय, जय शिवराय. तर आम्ही सर्वच जण निघालो.
पलीकडे पाय सोडा, म्हणजे असं पलीकडे पाय सोडून बसा.
आता गाडी नेट चालेल का?
मित्रांनो, प्रचंड संख्यामध्ये मराठा समाज निघालेला आहे. 50,000 गाड्या अंतरवाली सराटीमधून निघालेल्या आहेत आणि तिथं पोहोचेपर्यंत 10 लाख गाड्या येण्याचा अंदाज आहे. म्हणजे पब्लिक 1 कोटीपेक्षा जास्त मराठा समाज मुंबईमध्ये पोहोचणार आहे.
पाहू शकता अंतरवाली सराटी जाम झाले आहे. बाहेर निघायला सुद्धा आपल्याकडे त्या ठिकाणी जागा राहिलेली नाही. सायकली वेगळ्या, गाड्या वेगळ्या, टेम्पो वेगळे, ट्रक वेगळे आणि ट्रॅक्टर वेगळे. कोण आहे? सतीश भाऊ, पाठीमागं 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 ते काय मागं ते लास्टला एकदम. काय मग गाडीमध्ये असेल ते. घातली गाडीमध्ये हा? संपला विषय. काय चुकला पण ते सगळं. चला चला, बस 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 बस.